नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दहागाव येथे पर्यावरणवादी सामाजिक संस्थेच्या वतीने प्रेरणादायी उपक्रम संपन्न. पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव, वन विभाग शहापूर व वासिंद पोलीस ठाणे यांच्याकडून प्रेरणादायी उपक्रम. दिनांक जून चोवीस रोजी शहापुरातील मौजे दहागाव येथील वन पर्यटन जंगल भागात मागील पंधरा वर्षांपासून राबवित असलेला उपक्रम यावर्षीही मोठ्या उत्साहात करण्यात आला. सालाबादप्रमाणे गावात वृक्षदिंडी काढून वृक्ष संवर्धनाची जनजागृती करण्यात आली, तर पर्यटन स्थळांवर स्वच्छता अभियान राबवून ओसाड पठार जंगल भागात वृक्षारोपण करण्यात आले. हा उपक्रम पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणे यांच्या संकल्पनेतून आणि वन विभाग वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती वासिंद पोलीस ठाणे येथील उपनिरीक्षक वाता साहेब, पोलीस शिपाई शैलेश दळवी, अस्मिता गावले, संस्था सचिव ज्योती गोतरणे, दहागाव परिमंडळचे वनपाल सुनील पाटील, पत्रकार काळूराम भोईर, सुजाण वडके, मनोज दिनकर, मुख्याध्यापक जगन्नाथ घायवट, शिक्षक आनंद कदम, जाधव मॅडम, विवेक चव्हाण, वनरक्षक मणेश पाचरणे, हरी तांबडे, वनमजूर डोंगरे, ग्रामस्थ वैभव गोतरणे, बाळा धानके, वन समितीचे निवृत्ती मसने, कातबाव आदिवासी आश्रम शाळेतील शिक्षक वर्ग तथा विद्यार्थी आदी निसर्गप्रेमी मंडळींनी या सोहळ्यात स्वेच्छेने सहभाग दर्शवून मेहनत घेतली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
करून दुसरे असं नको करू, पॉज कर आणि मग गाडी पाठीमागच्या गाड्या जरा थांबवलं तरी चालेल. माती कसं आहे ना, माती जरा दाबा पण थोडं त्याच्यात.
असं दाबलं नाही का त्याला?
खड्डा नका करून ठेवा तिथं. खड्डा केला तर आणखी पाणी जाम त्यात मुरतंय ना, मग त्या मुला व्हायचं बरं. शुभम पाटील सर, कदम साहेब, जरा लवकर.
फावडा घ्या रे इकडे.